आज आपण महाराष्ट्रात नव्हे अख्ख्या देशात पहिल्यांदा लावलेली पद्धत बघणार आहे, ती म्हणजे चौकोन पद्धत. चौकोन पद्धत म्हणजे आपण एका एकरामध्ये किती झाडं बसवलेत?
3.5, 3500.
3500 झाडं ही तुमची एका एकरात बसणार आहेत. दोन ओळीतलं अंतर 7-5 असणार आहे आणि दोन चौकोनातलं अंतर 2 बाय 2चा एक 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 चौरस आणि दोन चौरस मधलं अंतर 5 फूट असणार आहे.
2 बाय 2. एक चौरस आणि बेड टू बेड 9.
तर आता ही आपण ज्यांनी ही पहिल्यांदा धाडस केलंय त्यांना आपण बोलणार आहे. त्यांचं नाव आहे अजित पाटील, त्यांचं गाव आहे गंगावळण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. शिक्षण त्यांचं BSc agri. मित्रांनो, ॲग्रिकॉस आहेत ते, त्याच्यामुळे अंगात भरपूर डेअरिंग आहे त्यांच्या. त्यांनी हा प्रयोग केला पहिल्यांदा आणि तो सक्सेसही केला. आता आपण तो त्यांचा प्रयोग बघूया. नमस्कार सर, तुम्ही हा प्रयोग केला त्या टायमिंगला तुम्हाला करताना काय वाटलं, कसा करायचा, कशामुळे करायचा, काय विचार केला तुम्ही?
नमस्ते. आपल्या डोक्यात म्हणजे कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न निघलं पाहिजे ह्या उद्देशाने आम्ही ही लागवड केलेली आहे.
बर.
पण आम्हाला सुरुवातीला पण आम्ही ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस म्हणले हे काय तर लावतोय असं तसं, पण ते आम्ही पूर्ण वेन करून सक्सेस पण दाखवलेलं आहे. फक्त आपल्याला हार्वेस्टिंगची, फक्त हार्वेस्टिंग गेल्यानंतर बी आपल्याला कळेल की आपल्याला रास किती पडते हे ते त्यावेळेस लक्षात येईल.
आज आपण त्यांच्या बागेतला एक चौरस दाखवतो, तुम्ही बघा. हे बघा, 2 बाय 2 अंतर, ह्या खोडातला ह्या खोडातला अंतर 2 आहे, हे 2 आहे, हे 2 आहे, ही 4 खोड त्यांची एका ठिकाणी आहेत. आणि विशेष म्हणजे तुम्ही बघा मित्रांनो, वरती ह्याची पण वेन झाली आहे, ह्याची वेन झालेली आहे, याची वेन झालेली आहे. तुम्ही घड बघा, घडातला अंतर गॅप बघा, हो का, इकडे ह्याची वेन झालेली आहे. चारही बाजूला चारही घड पडले तुमचे, एकदम टॉप नियोजन झालेलं आहे हे. आणि हे त्यांना एका ठिकाणी 4 खोड आहेत, 4 खोडाला ते आपण त्यांना विचारूया, तुम्हाला ह्यांचं वजन किती भेटणार आहे ह्या घडांचं?
वजन आपण सरासरी 25 किलो रास पकडलेली आहे आपण.
सरासरी 25 किलो एका ठिकाणी जिथं आपण 7-5 वरती बाग लावतो तिथं आपल्याला सरासरी जास्तीत जास्त आपण एखादा टॉपचा शेतकरी म्हटलं तरी 40 किलो पर्यंतचा घड घेऊ शकतो. आज इथं त्यांना एका ठिकाणी 25 गुणिले 4 डायरेक्ट जागेवरती 100 किलोचा घड एका ठिकाणी भेटणार आहे त्यांना. लक्षात ठेवा तुम्ही, 4 झाडाला 25 किलो गुणिले 4 100, 100 किलो वजन ते एका ठिकाणी घेणार आहेत आणि 100च्या 100 किलो ते बॉक्सला घालवणार आहेत. तर हा अतिशय अनोखा प्रयोग आहे आणि जो त्यांनी यशस्वी केलेला आहे. सर्वांनी मित्रांनो अवश्य बघण्यासारखा एकदा काहीतरी घेऊन म्हणजे अवश्य हा प्रयोग करा. मला आवडलेला प्रयोग आहे हा, खूप टॉप आहे. आणि केळीचं एक गणित आहे मित्रांनो, तुमच्या केळीमध्ये जेवढी जास्त ह्युमिडिटी राहील म्हणजे कमी ऊन पडेल तेवढा तुमचा माल क्वालिटी निघतो आणि तेवढी मालाला फिनिशिंग असते. तुम्ही बघा आज त्यांच्या मालावरती एक सिंगल थ्रिप्सचा स्पॉट नाही, मच्छरचा स्पॉट नाही, काही नाही, माशी नाही, काय नाही, एकदम असा निस्ता कोरा करकरीत माल आहे हा.
सरसकट सगळी जवळपास आज त्यांचं म्हणणं आहे पहिली वेन चालू झाल्यापासून 1.5 महिन्यामध्ये त्यांची 99% वेन कंप्लीट झालेली आहे. आणि 3500 झाडाची 99% वेन म्हणजे एक वरचे 500 जरी सोडून दिले आपण तर एक 3000 झाड विकायला सापडले तरी मित्रांनो भरपूर आहे हे उत्पन्न. सर, तुमचा या प्लॉटसाठी खर्च किती झाला? तुम्ही रोपावरती खर्च केला की एकरावरती?
एकरावरती नाही, रोपावरती खर्च केलेला आहे.
रोपावरतीच. किती खर्च झाला तुमचा एकरी आतापर्यंत?
हे जे आता आपले 3500 बसतात म्हणजे जवळपास 3 एकराची रोपं एकरात बसतात. 12 36 1250 बसतात.
हो, बरोबर आहे. हो,
पण आपण जे 3 एकरात खर्च करणार आहे तो आपल्याला फक्त एकरात खर्च करायचा आहे.
ऐका, लक्षात ठेवा मित्रांनो, 3 एकराची रोपं एकरात बसवतोय आपण, म्हणजे <laughs> एकराच्या उत्पन्नात आपण एकराच्या खर्चामध्ये 3 एकराचं उत्पन्न घेत नाहीये.
आणि ह्याच्यात म्हणजे तुम्हाला ह्याच्यात म्हणजे त्रास कमी आहे की ह्याच्यात सावलीमुळे पिल्लं येत नाहीत, पिल्लं कापायचा विषय नाही ह्याच्यात.
हो, बघा त्यांनी, तुम्ही आतापर्यंत किती वेळा पिल्लं कापले?
लागवडीपासून फक्त आपण 2 वेळेस कटिंग केलेली आहे पिलाची.
फक्त 2 वेळा कटिंग केले त्यांनी. आतापर्यंत फक्त 2 वेळा पिल्लं कापलेले आहेत. तुम्ही बघा त्यांचं एकदम अतिशय चांगलं नियोजन झालेलं आहे. आणि बघा हे वरती चारही झाडांना वेन आहे, म्हणजे चांगला एकदम सक्सेस प्लॉट आहे मित्रांनो हा. काही तसं हे नाही, बरेच जण म्हणतात फुगणार नाही काय नाही, तर ह्या गोष्टी बाबांना बोलण्यासारख्या नाही. तू कर, तू तुझी 7-5 केळी फुगव, तीच कर, काही अडचण नाही. करणाऱ्या माणसाला कधी प्रोत्साहन द्यावं. आम्ही ह्या वृत्तीची माणसं आहेत. ही केळी लावताना त्यांनी 9 फुटावरती बेडचा सेंटर घेतले आणि त्यावरती त्यांनी 2 बाय 2चा चौरस घेतले आणि 2 चौरसमधील अंतर हे 5 फूट ठेवलेलं आहे आणि त्या पद्धतीने ही केळी लावलेली आहे. 2 बेडच्या सेंटरचं अंतर 9 फूट आहे. आता हे घड वगैरे असे म्हणजे सुंदर घड आहेत. हे बघा, हे पहिलं झाड, हे दुसरं झाड आहे चौकोनाचं, त्याचा घड, हा तिसरा आणि हे चौथं घड आहे आणि हा त्याचा चौकोन. ओके, आलं लक्षात मित्रांनो तुमच्या? कसा आहे विषय टॉपचा? <laughs> हे सर्व चौरस आहेत आणि ह्याचा बाहेरून व्ह्यू जर घेतला तर तो कसा येतोय तुम्हाला दाखवतो. आता प्रत्येक लाईनीत कॅमेरा घेतोय, तुम्ही बघा हे सर्व एका दोरीमध्ये दिसतंय आणि ह्या दोन खोडातलं अंतर फक्त 2 फूट आहे. बघा, म्हणजे सर्व एका दोरीत आहे. आपल्याला हे थोड्या वेळासाठी जोडवळ वाटतंय पण ॲक्च्युली हे चौरस आहे.
चौरस लागवड असल्यामुळे चांगलं.
चौरसच आहे का?
आणि तुम्ही असं दोन्हीचे घड दोन्ही साईडला पडतायत, म्हणजे लक्षात येत आहे. आणि आता हे चौरसमधलं हे इकडचं जे
समोर.
बर बर.
अंतर आहे ते फक्त राईट 7 फूट येत आहे आपलं, म्हणजे दोन रोपातलं,
राहा का तुम्ही सर तिकडे. लगेच राहा, ऐका ऐका, अहो, राहा लगेच.
दोन ओळीतलं अंतर आपलं 7 फूट आहे.
मी इकडून येऊ सर.